कोकणचे डॅशिंग आमदार, भाजपचे फायर ब्रँड युवा नेते नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय निशिकांत भोसले पाटील, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, सांगली जिल्हा ग्रामीण, संस्थापक, प्रकाश शिक्षण मंडळ, उरुण इस्लामपूर. महाराष्ट्राच्या राजकारणात अल्पावधीत आपल्या नावाची वेगळी ओळख निर्माण करणारं एक युवा नेतृत्व म्हणजे आमदार नितेश राणे. वडील खासदार नारायण राणेंसारखीच मनावर घेतलेली गोष्ट तडीस नेल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं हे आक्रमक नेतृत्व म्हणजे आमदार नितेश राणे. राजकीय गणितं मोठ्या शिताफीनं सोडवण्याचं कसब नितेश राणेंकडे आहे. कुठे गुगली टाकायची आणि कुठे भेदक मारा करायचा आणि विरोधकांना क्लीन बोल्ड करायचं एवढी राजकीय मुत्सद्देगिरी नितेश राणे यांच्या क्षणोक्षणी दिसून येते. कोकणवासियांचा कोणताही प्रश्न असो, तो पोट तिडकीनं आणि तेवढ्याच आक्रमकतेनं सभागृहात मांडताना नितेश राणे सभागृह हलवून सोडतात. त्यांच्या या अभ्यासू वृत्तीचं अनेक मोठ्या नेत्यांकडून कौतुकही झालंय. कोकणचा कोणताही प्रश्न मांडताना, तो तडीस नेताना एक वेगळी तळमळ नितेश राणे यांच्यात कायमच दिसते. जिल्ह्याच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात सामान्य कोकणवासियांवर संकट आल्याचं कळल्यास तिथं पोहोचणारा आणि धीर देणारं पहिलं नाव हे नितेश राणेंचंच. संकट कोणतंही असो, आपला नेता या संकटाला पुरून उरणार हा दृढ विश्वास सामान्य कोकणी माणसात नितेश राणेंबद्दल दिसून येतो. असा विश्वास निर्माण करणं हे सहज वाटतं तेवढं सोपं नाही आणि हा विश्वास एका दिवसात निर्माण झालेलाही नाही. यासाठी पायाला भिंगरी लावून जिल्ह्याचा कानाकोपरा पिंजून काढावा लागतो आणि सामान्यांच्या वेदना जाणून घ्याव्या लागतात. आणि वडील नारायण राणेंच्या पावलावर पाऊल टाकत नितेश राणे अविरतपणे ते करत आलेत आणि आजही करतायत. नारायण राणेंनी केलेल्या कामाचे आशीर्वाद नितेश राणेंना कोकणी जनता देतच आली आहे. मात्र त्या पलीकडे जाऊन विद्यार्थी, तरुण आणि अबालवृद्ध यांच्या हृदयात आपलेपणा निर्माण करण्याची किमया नितेश राणेंनी साधली आहे. कोरोना काळात नितेश राणेंनी केलेलं काम त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांपेक्षा कणभर सरसच असल्याचं अनेक जण बोलूनही दाखवतात.
महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक युवा नेते कार्यरत आहेत. त्यात सर्वांचं लक्ष वेधणारं नाव कोणाचं असेल तर ते नितेश राणेंचंच. त्याला कारणही तशीच आहे. आपल्या कर्तबगारीवर ज्यांनी स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं त्या आमदार नितेश राणे यांनी अल्पावधीतच आपल्या राजकीय वाटचालीनं अवघ्या राज्याचं लक्ष वेधलंय. आज कोकणातले नव्हे तर राज्यातले तरुण नितेश राणेंकडे एक युवा नेतृत्व म्हणून आशेनं बघताय. राज्यात कुठेही गेले तरी नितेश राणेंचं जल्लोषी स्वागत पाहून त्यांची तरुणांमध्ये किती क्रेज आहे हे दिसून येत आहे. उत्तम व्यवस्थापन कौशल्य, दांडगा जनसंपर्क, वाचन, विचारांचा ठामपणा आणि मुळीच नसलेला आळस हे सर्व गुण त्यांच्या कामात आणि कृतीत दिसून येतात. कोरोना काळात नितेश राणेंनी केलेलं काम एखाद्या सत्ताधारी आमदाराला लाजवेल असंच होतं. कोरोना काळात अनेक नेते समाजापासून दूर गेले होते, मात्र अशा काळात नितेश राणेच जास्त फील्डवर दिसले. कोकण आणि कोकणचा विकास हे नितेश राणेंच्या जिव्हाळ्याचे विषय. जेव्हा कोकणच्या विकासाचा मुद्दा येतो तेव्हा नितेश राणे राजकारण सोडून सर्वांना सोबत येण्यास आग्रही असतात. त्यातूनच त्यांच्या मनाचा मोठेपणा दिसून येतो. नितेश राणेंचे कार्यकर्ते हे नितेश राणेंचं दुसरं कुटुंबच. आपल्या जीवापेक्षाही कार्यकर्ते जपण्यात नितेश राणेंचा हातखंडा आहे. त्यामुळे जिथे नितेश राणे जातील तिथे कार्यकर्त्यांचा गोतावळा सर्वात जास्त असतो. सामान्य कार्यकर्ता हा नितेश राणेंच्या नेहमी जवळ राहिलाय. आपल्यावर कोणताही प्रसंग आला तर आपला नेता आपल्यासाठी असेल तिथून धावत येईल असा विश्वास प्रत्येक कार्यकर्त्यात नितेश राणेंबद्दल दिसून येतो आणि नितेश राणेंनी ते वेळोवेळी सिद्ध करूनही दाखवलंय. अशा या कोकण विकासाचा ध्यास असलेल्या लोकप्रिय, अभ्यासू, हुशार, उभरत्या युवा नेतृत्वास कोकणसाद live टीमकडून वाढदिनी अनंत शुभेच्छा. कोकणचे डॅशिंग आमदार, भाजपचे फायर ब्रँड युवा नेते नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभय अविनाश परब, अध्यक्ष कैलासवासी देवराव हिरे परब विकास प्रतिष्ठान तथा प्रमुख सल्लागार श्रीदेवी सातेरी युवक कला क्रीडा मंडळ मातोंड, तालुका वेंगुर्ला. कोकणचे डॅशिंग आमदार, भाजपचे फायर ब्रँड युवा नेते नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Mohite earth movers and developers आणि कन्स्ट्रक्शन वैभववाडी, मारुती नामदेव मोहिते, तालुका अध्यक्ष भटक्या विमुक्त आघाडी भाजपा महाराष्ट्र राज्य बेलदार समाज संघ सल्लागार.
कोकणचे डॅशिंग आमदार, भाजपचे फायर ब्रँड युवा नेते नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बबलू सावंत, भारतीय जनता पार्टी, कणकवली. कोकणचे डॅशिंग आमदार, कणकवली विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक योगेश तेली, सरपंच, ग्रामपंचायत कोचरा तथा स्वीय सहाय्यक शालेय शिक्षण मंत्री, तसेच कोचरे गावातील सर्व शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आदित्य चव्हाण, ठेकेदार, Vaibhavwadi, Aditya construction and developers, Vaibhavwadi, D C B in civil engineering, proprietor Aditya Ramesh Chavan. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भालचंद्र साठे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष तथा माजी उपसभापती, वैभववाडी. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हुसेन लांजेकर, भाजपा युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नासिर काझी, भाजपा तालुकाध्यक्ष, वैभववाडी, तालुक्यातील भाजपाचे सर्व आघाड्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते. युवा नेते कार्यसम्राट आमदार नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रकाश पाटील, भाजपा खांबाळे पंचायत समिती शक्ती केंद्र प्रमुख तथा माजी सरपंच, सांगुळवाडी, वैभववाडी. कोकणचे डॅशिंग आमदार, भाजपचे फायर ब्रँड युवा नेते नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दत्ताराम उर्फ बाबा टोपले, युवा उद्योजक आणि गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर, रात्रीचे खेळ चाले फेम, नाट्य आणि सिने अभिनेते, भेडशी दोडामार्ग.